मोहाच्या फुलांचे मनुके की जे आम्ही बाराशे रुपये किलोने विक्रीला सुरुवात केली. मोहाच्या फुलांपासनं चॉकलेट आणि मोहाच्या फुलांपासनं वाईन, वाईनची किंमत साधारणतः चार हजार रुपये लिटर अशी त्याची किंमत ठेवली. म्हणजे हे आपल्याला दिसणार नाही की या झाडापासून किती उत्पन्न होऊ शकतं. त्यानंतर त्याला जी फळं येतात ते फळं क्रश केल्यानंतर आम्ही त्याची तेल घाणी लावली गावात आणि त्या तेलापासनं आंघोळीचा साबण, मॉइश्चरायझर आणि ते प्रत्यक्ष तेल जवळपास अठराशे रुपये किलोने विक्रीला सुरुवात केली. म्हणजे आम्ही त्या सगळ्याची बेरीज काढली तर एका झाडापासून उत्पन्न हे एक लाखापेक्षा जास्त जातं. एक एका गावाची आम्ही मोजणी केली बारीपाडीची फक्त, तर चार हजार चारशे पस्तीस मोहाची झाडे आहेत. तर चार हजार गुणिले एक लाख हे आमचं फिक्स उत्पादन, पाऊस पडो अगर ना पडो, मार्केट शोधायची गरज नाही. तर असं व्हॅल्यू ॲडिशनलमध्ये काय काय करता येईल असा एक प्रयत्न चालला आहे. आम्ही थोडा वेगळा एक प्रयत्न केला की विकास विकास काय तर लोकांची मानसिकता बदलली पाहिजे. आपण म्हणतो ना की सोच बदलो बाकी सब बदल जाएगा. एक प्रयत्न केला आम्ही. आम्हाला आम्ही गावामध्ये जवळपास पंचावन्न विहिरी आहेत आणि तीन चार बोरवेल आहेत. त्या विहिरींना काहींना पाणी आहे, काहींना कमी पाणी आहे. आम्ही बैठकीत असा विषय विषय केला की आपल्या शेतावर जर सोलर पंप लागला तर आपण तीन चार शेतकऱ्यांना पाणी देऊ शकतो का? शेतकरी म्हणजे आनंदाने देऊ आपण, कारण शेती कमी प्रमाणात आहे आणि ज्या विहिरीला पाणी तिथं पंप ठेवायचा आणि वापरायचा. आम्ही कल्याण आश्रमने एका कंपनीशी जोडून दिलं, मीनाक्षी मेहता वेलफेअर फाउंडेशन मुंबईचं, आणि त्यांनी आम्हाला एक कोटी रुपयाचा सी एस आर दिला. त्याच्यातनं आम्ही पाच गावांना एकत्र केला आणि हे सोलर पंप पाच गावांमध्ये लावायचा प्रयत्न केला. बत्तीस सोलर पंप लागलेत. पाच ते सात शेतकरी एकत्र येतात आणि एकत्र पाणी वापरायची पद्धत करतात. त्या कंपनीने थोडीशी त्या आदिवासी भाग असल्यामुळे थोडी त्यांची परीक्षा घ्यायचं ठरवलं. ते म्हटले की तुम्ही आम्हाला किती पैसे देऊ शकतात? तर आम्ही एकशे साठ शेतकरी एकत्र आलेत आणि चार लाख रुपये त्यांना आम्ही दहा दिवसात कलेक्शन करून दिलेत. ते म्हटले की आम्ही सी एस आरमधनं हा पैसा दिला, आम्हाला पैसा परत नको आहे, पण तुम्ही आम्हाला हा पैसा दिला, आम्ही वेगळं काहीतरी तुम्हाला डिझाईन करून देतो. आणि त्यांनी अहमदाबादमध्ये ट्रॅक्टरच्या ट्रॉलीवर आपण एका ठिकाणी दुसऱ्या ठिकाणी नेऊ शकू असा प्रकारचा सोलर डिझाईन केला तीन एच पीचा. शेतात जाऊन त्याचं पॅनल उघडलं की शंभर फुटावरनं पाणी काढतं, संध्याकाळी घरी आणून ठेवणं, मग ते ॲम्ब्युलन्स टाईप काम करतं. हे नाविन्यपूर्ण उपक्रम त्यांनी आम्हाला दिलं. आणि वनवासी कलाश्रमाचे अखिल भारतीय अतुलजी जोग आहेत, त्यांच्या हस्ते त्याचं उद्घाटन करून ते ट्रॉलीवरचे जे सोलर आहे तो ज्याला आवश्यक गरज आहे ते नेतात आणि चालवतात. असं नाविन्यपूर्णमध्ये ते गाव पुढे पुढे येत गेलं. त्यामुळे एक गाव न करता आपल्याला हे क्लस्टरमध्ये नेता येईल का, क्लस्टरमध्ये घेऊन आपण पुढे जाऊ शकतो का, असा सगळा वाटचाल जो होता बारीपाड्यातला, तर बारीपाड्याला जोडून आपण आता अनेक गाव पुढे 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 करत चाललो आहे. शक्यतोवर जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन ही स्थानिक संसाधने आहेत, हे आपल्याला कुठनं आयात करायची गरज नाही. आपल्यापाशी जे आहे ते विकसित करणं आणि ते आपण वापरता वापरता पुढच्या पिढीसाठी आपल्याला संरक्षित करता येतील का, असा पण एक प्रयत्न चालला आहे. त्यामुळे आपण म्हणतो की संरक्षण, संवर्धन आणि पुनर्निर्माण हे तिन्ही बिंदू त्याला आपण जोडलेले आहेत. हे सगळं करताना गावावर दोन पी एच डी जे झालेत, त्यात डॉक्टर शैलेश शुक्ल कॅनडामध्ये ते प्रोफेसर आहेत आणि ते ज्यावेळेस बारीपाड्यात आले दोन हजार तीनला त्यांच्या लक्षात आलं की आदिवासी महिलांमध्ये परंपरागत ज्ञान खूप आहे, पण ते नष्ट होत चाललंय. त्याला जतन करता येईल का, त्याला कसं करता येईल. आम्ही थोडा वैदू संमेलन घेतला वेगवेगळ्या, पण लोकं बोलत नाही, येत नाही. मग ती स्पर्धा ठेवली आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून महिलांना टेज निर्माण करणे किंवा महिलांना पुढे आणला असा तो उपक्रम सुरू केला. आज वीस वर्ष पूर्ण झाली त्या स्पर्धेला. विसाव्या वर्षी अठ्ठेचाळीस गावातून एक तीनशे दहा महिलांनी दोनशे रुपये शुल्क भरून त्या स्पर्धेत भाग घेतला आणि ज्या भगिनीने क्रमांक घेतला तिने एकशे पंचावन्न भाज्या आणल्या होत्या, मोठा डिश उचलून आणला. असे एकशे दहा डिश होते वेगवेगळ्या आकाराचे, पन्नास भाज्या, साठ भाज्या, सत्तर भाज्या. त्या भाज्यांमध्ये फक्त आणि फक्त जंगलातली भाजी, शेतातली भाजी आणली की मार्क मायनस होतील असे त्याला नियम केलेत आणि त्यातनं महिलांचं योगदान ज्या क्षेत्रामध्ये कसं वाढवता येईल असा एक प्रयत्न केला. त्यानंतर पीक पद्धतीवर जर्मनीमधनं पी एच डी झाली बारीपाड्यात येऊन. बारीपाड्यात जे पीक पद्धतीमध्ये जवळपास पन्नासपेक्षा जास्त व्हरायटी आहेत की जे आपण परंपरागत पीक पद्धतीमध्ये त्याला वापर करतो आणि त्याचा आहारामध्ये पण वापर करतो. नुकताच केंद्र सरकारने मिलेट्स इयर घोषित केला. पुढे काय त्याचं पुढे कोण पुढे कोणी न्यायचं, तर आपण त्याचं एक नाविन्यपूर्ण विषय सुरू केला की त्या भागामध्ये जवळपास आठ प्रकारच्या मिलेट्स मिळतात. त्याला त्याचं उत्पन्न वाढवण्यासाठी, त्याला मार्केटमध्ये किंमत मिळवण्यासाठी काय करता येईल म्हणून आपण गेल्या वर्षी वनभाजीला जोडून मिलेट्स खाद्यपदार्थ हा विषय त्याला जोडला. त्यामुळे तो एक प्रत्यक्ष लोकांपुढे जायला लागला आणि आपण थोडं वन विभा कृषी विभागाने मदत केली आणि आपण भगरीचं मशीन घेतलं आहे. येत्या एक दीड महिन्यामध्ये त्याचं मार्केटला आपल्याला न्यायला आपण सुरू करू. असं आपण म्हणजे जंगल, जल, जमीन, जन आणि पशुधन या पाच बिंदूंना वारंवार म्हणतो की आपल्यापाशी उपलब्ध आहेत, याचा योग्य वापर करून त्याला पुढे नेण्यासाठी काय करायला असं याला नेहमीच वनवासी कैलासाचा हा आयाम आहे, त्याला संघाची प्रेरणा आहे आणि याला सातत्य ठेवण्यासाठी हा सगळा विषय चाललेला आहे. तर सातत्याने हे काम करत करत आपण इथपर्यंत पोचलो. पुरस्काराची यादी जरी म्हटलं तर पुरस्कारसाठी आपलं हे काम नव्हे, आपल्यालाही राष्ट्रनिर्माणमध्ये आपलं काय योगदान होऊ शकतो हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून जनजाती समाजाला संघटित करून काम करणं असा एक प्रयत्न आपण करतोय. त्यातनं लक्षात आलं की या मिलेट्समध्ये आम्ही गेली चार वर्षे सातत्याने दिल्लीला एन सी आर टीमध्ये जातो गावातल्या ग्रुपला घेऊन आणि एन सी आर टीने एक पुस्तक प्रकाशित केलं, त्याच्यात बारीपाडा विषय प्रामुख्याने त्यांनी घेतला आहे. तर हे एक शाश्वत विकासामधले एक चांगली कडे होऊ शकते का, हा एक बिंदू त्याला आपण जोडला आहे. आपण योजनांच्या मागे कधी जात नाही, पण योजना आपोआप मिळायला लागल्यात. म्हणजे आम्ही आम्हाला शेतकरी उत्पादन कंपनीला दोन कोटी रुपये सहज मिळालेत. गेल्या वर्षी आम्हाला वनभाजी स्पर्धेला पर्यटन विभागातनं असा निरोप आला की तुमच्यासाठी तीन कोटी रुपये राखून ठेवलेत.
तीन कोटी रुपये वनभाजीला काय करणार आपण? आम्ही पंचवीस तीस लाख रुपयाचा निधी वापरला, बाकी परत केलेत. यावर्षी पर्यटन विभाग म्हणतो की आम्ही बारीपाड्यासाठी दहा कोटीचा बजेट ठेवला आहे. हा म्हणतो नुसतं बारीपाड्यात काम नाही करायचं, आम्हाला अनेक गाव पण जोडायचे, कारण अशा प्रकारचं काम आम्हाला वेगळ्या ठिकाणी उभं करायचं आहे. त्यासाठी आम्हाला शासनाची मदत ऐवजी आम्ही म्हणू की जसं नांदेडकरांनी पुढाकार घेतला असं समाजातनं जे काय मिळेल ते शाश्वत आहे आणि त्या शाश्वतवर आपण आपलं काम करू शकतो का, असं एक दृष्टी ठेवून त्या कामाला आपण गती देतोय. पुरस्कारासाठी बिलकुल काम नाही, पण आम्हाला पहिला पुरस्कार जो मिळाला दोन हजार एकमध्ये आदिवासी हिंदू अस्मिता, कारण हा एक प्रश्न आमच्याकडे हिंदू हिंदू धर्मांतरांचा एक विषय येतो सातत्याने, तर ते तो पुरस्कार घेतल्यानंतर आज बरोबर पंचवीस वर्ष झालीत पद्मश्रीपर्यंत ते गाव पोहोचलं आहे. ज्यावेळेस हा पुरस्कार घोषित झाला त्यावेळेस एक चित्रफीत डोळ्यासमोर अशी फिरायला लागली की कशामुळे घडलं, काय नेमकं असं झालं की याच्यामुळे आपण इथपर्यंत पोहोचू शकलो. तर आम्ही असं म्हणतो की वनवासी कल्याश्रमाचे शेकडो कार्यकर्ते काम करतात वर्षानुवर्षे, पूर्ण गाव संघटित होऊन याला मदत करत आहे. आपल्या विचाराच्या वेगवेगळ्या संस्था, संघटना, व्यक्ती यांनी सातत्याने बारीपाड्याला टीम वर्क म्हणून पुढे आणायचा प्रयत्न केला. हा आपला व पद्मश्री म्हणजे तुमचा आमचा सगळ्यांचा सन्मान आहे हा, असं आम्ही मानतो आणि त्याचा स्वीकार करणार आहोत. आम्ही अठ्ठावीस तारखेला त्याचं वितरण होणार आहे. मला असं वाटतं की आपण एका राज नांदेड म्हणजे खूप तसं लांब नाही म्हटलं तर आपण काय म्हणे की गटागटाने ज्याला जशी वेळ मिळेल तशी जर बारीपाडा आणि त्या परिसरात आपण आलात तर तिथं जे आपण क्लस्टरमध्ये काम चाललं आहे याच्यात आणखी आपण नाविन्यपूर्ण काय करू शकतो, याला आपण कुठल्या पद्धतीनं पुढे नेऊ शकतो, हे देवाणघेवाणीमध्ये आपण पुढे जाऊ शकतो का, हा एक चिंतनाचा विषय होऊ शकेल. त्यामुळे मी सगळ्यांना निमंत्रण ठेवतो की आपण कधी ना कधी आपण त्या परिसरात प्रवास करावा धुळे जिल्ह्यात, त्याचा वनवासी कल्याश्रमाला एक चांगला तुमच्या विचारांची मदत होईल असं वाटतं. एवढं बोलून थांबतो.